आणि विशाल पाटील एक तरुण तडफदार खासदार हे सांगली जिल्ह्याच्या जनतेने आता सांगलीसाठी, महाराष्ट्रासाठी, देशासाठी, काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी निवडून दिलेले आहेत. हो, त्रास खूप झाला व्यक्तिगत. मला अक्षरशः म्हणजे वेगळ्या स्तरावर मला माझ्या बाबतीत चुकीचं काहीतरी माझ्या पक्षश्रेष्ठींमध्ये गैरसमज निर्माण होतील एवढ्यापर्यंत काही लोक गेले.
आमच्या बंडामुळे आघाडी अडचण येऊ नये ह्यासाठी प्रयत्न होणं स्वाभाविक होतं.
काय घडलं हे जिल्ह्याच्या जनतेसमोर मला मांडणं स्पष्टपणे, परखडपणे मी ते मांडून टाकलं. त्यातला काही भाग राहिलेला आहे, तो योग्य वेळेस मी मांडणार आहे.
लोक जर नजीकच्या काळात कळेल की ह्या राज्याचं नेतृत्व पुन्हा सांगली जिल्ह्यात येणार.
मग आता 13 + 1 14 झाला ना काँग्रेसचा. आम्ही म्हणतोय 14. हा, महाराष्ट्रात 14 आहे आमचा. हा, 100वी जागा ही विशाल पाटलांची असं आम्ही छाती ठोकपणे सांगणार आहोत आम्ही.
सांगली लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार विशाल प्रकाशबाबू पाटील आपल्यासोबत आहेत आणि विशाल पाटील यांचे पायलट आमदार विश्वजीत कदम आपल्यासोबत आहेत. ही दोघांची एकत्रित इंटरव्ह्यू ABP माझावरती आपण एक्सक्लुझिव्ह करतोय. सुरुवातीला खासदार साहेबांच्याकडे येतो. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
Thank you, आभार आहे.
खरं तर खासदार हे पद मिळवण्यासाठी बराच संघर्ष तुम्हाला करावा लागला. पहिली प्रतिक्रिया
राजकारणात संघर्ष असलाच पाहिजे, पण एवढा संघर्ष करून जनतेतून ज्या उठाव होऊन आपण निवडून येतो त्यावेळी त्या संघर्ष केल्याचं समाधान वाटते आणि लोकांचं आपण ऋणी राहिलं पाहिजे. लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन मला यश मिळवून दिलं, त्यांच्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो.
ज्या पद्धतीनं आता फार गोष्टी सगळ्यांनाच राज्याला माहीत झाल्या, मात्र ज्या पद्धतीचा वारसा तुम्ही चालवताय वसंतदादांच्या नावांचा, अनेक वेळा खासदारकीचं पद तुमच्या देखील राहिलं, आज तेच पद तोच वारसा निभवताना काय भावना आहेत जिल्ह्याबद्दल, त्या पदाबद्दल?
परिस्थिती बदलत गेली आहे, जग बदलत गेलं आहे, सांगली बदलते आणि सांगलीच्या अपेक्षा बदलत आहेत. 10-15 वर्षापूर्वी ज्या गोष्टीची गरज नव्हती ती आज निर्माण झाली आहे. कदाचित 10-15 वर्षापूर्वीची ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे होत्या त्याची एवढी गरज राहिली नसेल. आणि बदलत्या सांगलीबरोबर खासदारांनी सुद्धा डायनॅमिक राहणं गरजेचं होतं. हे मावळते खासदार अयशस्वी ठरलेले आहेत लोकांच्या गरजा आकांक्षा समजण्यात, आणि त्यांचा खूप काळ हा स्वतःच्या स्वार्थासाठी आणि अहंकारात गेला. आणि त्यामुळे एक मात्र खरं की आता जनतेचं जास्त ऐकणं, आपण कमी बोलणं आणि जे बोलायचं आहे ते दिल्लीत जाऊन जनतेचाच आवाज म्हणून तिथं जागणं, ह्यात आपण जास्त वेळ घालवला पाहिजे.
खूप अडचणी आहेत सांगलीच्या आणि आम्ही सर्वांनी एकत्र येऊन काँग्रेस पक्षाच्या आपल्या नेतृत्वाखाली, डॉक्टर विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली लोकांच्या अडचणी समजून ह्याच्यावर कायमचा मार्ग काढणं हीच आमची आता ह्याच्या पुढची रणनीती असणार आहे.
ही तुमची पहिली निवडणूक होती की ती तुम्ही थेट विश्वजित कदम यांचं नेतृत्व स्वीकारलं. खरं तर ज्या पद्धतीनं त्रास झाला बराच, तुम्ही सातत्यानं सांगत आला, काय होत्या खरं तर इनसाइड स्टोरी त्यामागच्या आणि आज हा विजय जी तुमची भावना होती की खासदार विशाल पाटीलच होती?
हे बघा, इनसाइड स्टोरी आणि झालेला त्रास यावर आज मी बोलणार नाही, कारण आज हा एक सांगली जिल्ह्यातल्या लोकांसाठी, काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचा क्षण आहे आणि विशाल पाटील एक तरुण तडफदार खासदार हे सांगली जिल्ह्याच्या जनतेने आता सांगलीसाठी, महाराष्ट्रासाठी, देशासाठी, काँग्रेस पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी निवडून दिलेले आहेत. आणि निश्चितपणे आम्ही जिल्ह्यातले सगळे तरुण नेते, कार्यकर्ते जनतेचा आशीर्वाद घेऊन, वडीलधाऱ्यांना सोबत घेऊन, तरुण पिढीला सोबत घेऊन आम्ही जनतेचे प्रश्न, जिल्ह्याचे प्रश्न येणाऱ्या काळात आम्ही ताकदीने सोडवणार आहोत.
उमेदवारी किंवा तिकीट मिळवतानाची तुमची दिल्लीवारी सातत्यानं फिरणं आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे. काय नेमके त्यावेळी संवाद असायचे, कधी मतभेद व्हायचे का, कुठल्या मतावर एकमत असायचं का काय?
नाही, बघा, मी यापूर्वी सांगलीच्या एका मेळाव्यामध्ये, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये, ज्याला पृथ्वीराज चव्हाण साहेब, नाना पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब आले होते, त्यात बऱ्यापैकी माझ्या भावना मी व्यक्त केल्या. काय घडलं हे जिल्ह्याच्या जनतेसमोर मला मांडणं स्पष्टपणे, परखडपणे मी ते मांडून टाकलं. त्यातला काही भाग राहिलेला आहे, तो योग्य वेळेस मी मांडणार आहे. हो, त्रास खूप झाला व्यक्तिगत मला, अक्षरशः म्हणजे वेगळ्या स्तरावर मला माझ्या बाबतीत चुकीचं काहीतरी माझ्या पक्षश्रेष्ठींमध्ये गैरसमज निर्माण होतील एवढ्यापर्यंत काही लोक गेले. अनेक वेगवेगळ्या स्तरावरचा विशालचं तिकीट होऊ नये, विश्वजित कदमांचं काँग्रेस पक्षाच्या हाताच्या पंजाला तिकीट मिळू नये ह्यासाठी सुद्धा काही लोकांनी कटकारस्थान केलं. पण या सगळ्यावर सांगलीच्या जनतेने मात केली. जनतेने आम्हाला पाठीशी खंबीरपणे उभं राहून साथ दिली, प्रेम दिला, आशीर्वाद दिला आणि म्हणून आता त्याच्यावर बघायचं नाही, आता आम्हाला पुढे भविष्याकडे बघून आम्हाला काम करायचं.
तुम्ही एक परिस्थिती अशी आली होती की तुम्ही अपक्ष जो आहे तो अर्ज भरू नये, विश्वजित कदम किंवा काँग्रेस जे काही सांगते, महाविकास आघाडी सांगते त्याला मान्य, अशी एक परिस्थिती आली होती.
हे पहा, ह्या भाजपला पराभूत करण्यासाठी थोडेफार विचार वेगळे असलेले पक्ष एकत्र येणं गरजेचं होतं आणि ते आले आणि त्यामुळे ही आघाडी टिकावी, आमच्या बंडामुळे आघाडी अडचण येऊ नये ह्यासाठी प्रयत्न होणं स्वाभाविक होतं. निवडणूक आपल्या हाताबाहेर गेली होती, लोक ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि त्यामुळे आपण त्याच पद्धतीने चालत गेलो. जे काय झालं ते शेवटी चांगलं झालं असल्यामुळे मागचा लय विचार आम्ही तर करत नाही.
काँग्रेस एकसंध झाली, काही स्वप्न पूर्ण करायचे आहेत आपल्या ज्येष्ठ नेत्यांची जे काही आपल्यामध्ये नाही आहेत असं तुम्ही सातत्यानं बोलतो, काय स्वप्न आहेत ही?
सांगली जिल्ह्यानी सातत्यानं महाराष्ट्राला दिशा दिलेली आहे. शेतीच्या बाबतीत असेल, उद्योगधंद्याच्या बाबतीत असेल, कारखानदारीच्या बाबतीत असेल, सांगली फक्त राज्याला नाही तर देशाला नेतृत्व देणारा, देशाला दिशा देणारा जिल्हा आहे. आणि त्यामुळे ह्या वसंतदादांनंतर ह्या जिल्ह्याला महाराष्ट्राचं नेतृत्व मिळालं पाहिजे ही सांगली सामान्य सांगलीकरांची अपेक्षा आहेत, स्वप्न आहेत. ती स्वप्न आम्ही पूर्ण करू इच्छितो, जनता पूर्ण करू इच्छितो. तुम्हाला नजीकच्या काळात कळेल की ह्या राज्याचं नेतृत्व पुन्हा सांगली जिल्ह्यात येणार.
त्यावेळी तुम्हाला पायलट म्हटलं विषय दडपण थोडंसं आलं का काय?
नाही नाही, दडपण कसलं, दडपण काहीच नाही मला. जनता माझ्या पाठीशी आहे, लोक माझ्या पाठीशी आहेत आणि पतंगरावजी कदम साहेबांच्या कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा, विचारांचा वारसा आहे. माझे चुलते मोहनराव कदम दादा यांच्या आदर्श, त्यांचं मार्गदर्शन मला सातत्याने असतं आणि पलूस कडेगावची लोक आमच्या पाठीशी आहेत आणि हा विश्वास माझ्यावर फार मोठा आहे. या विश्वासाच्या बळावर मी महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात काम करतो. आणि मी सांगितलं, ज्या विमानात आम्ही बसलोय त्या विमानाचं मॅन्युफॅक्चरिंग हे पतंगरावजी कदम साहेब आणि वसंतदादांच्या कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तो विचार एवढा मजबूत आहे की त्याला कोणी काही धक्का लावू शकत नाही.
आज अपक्ष खासदार आहेत सध्या तूर्त तरी आपण बोलतोय, त्याचं लवकरच काँग्रेसचे खासदार.
अजिबात नाही, मी याच्यात दुरुस्ती करतो. विशाल पाटील हे तांत्रिकदृष्ट्या अपक्ष आहेत. काय तांत्रिकदृष्ट्या अपक्ष आहेत, नाईलाजानी त्यांना अपक्ष म्हणून ही निवडणूक लढावी लागली आणि आज ते नाईलाजानी अपक्ष म्हणून खासदार आहेत, पण ते काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत, ते महाविकास आघाडीचे घटक खासदार आहेत असं मी ठामपणे म्हणतो.
किती आकडा जातोय काँग्रेसचा आता?
मग आता 13 + 1 14 झाला ना काँग्रेसचा, आम्ही म्हणतोय 14.
14 झाला. अच्छा, 14.
हा, महाराष्ट्रात 14 आहे आमचा. हा, 100वी जागा ही विशाल पाटलांची आहे असं आम्ही छाती ठोकपणे सांगणार आहोत आम्ही.
सत्ता बनवण्यासाठी काही हालचाली?
नाही, आता बघा, दिल्लीत काही ज्येष्ठ नेतेगण बसलेले आहेत. बघा, देशाचे जनतेचे आभार मानले पाहिजे, खास करून महाराष्ट्राच्या जनतेचे. आज महाराष्ट्राच्या जनतेने 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून दिले. हा कौल हा आदरणीय राहुलजी गांधींच्या नेतृत्वाकडे, ज्यांनी भारत जोडो यात्रा काढली, 3500 किलोमीटर पायी चालले, लोकांच्या भावना समजून घेतल्या, लोकांना धीर दिला. जे देशात सत्ताधारी पक्ष जे चुकीचं करते, दडपण आणते, फोडाफोडीचं राजकारण करते, जातीपातीचं राजकारण करते, त्याला लोक कंटाळलेत, महागाई बेरोजगारीला कंटाळलेत. आणि म्हणून आज जे उद्धव साहेबांच्या बाबतीत सुद्धा जे घडलं, त्यांचा पक्ष फोडला, त्यांना जो संघर्ष करावा लागला, आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसा उद्धव साहेब चांगल्या पद्धतीने चालतायत. आज पवार साहेब ह्या वयात त्यांना सुद्धा जे या ठिकाणी जे षडयंत्र रचून जे त्यांना ह्या वयातमध्ये जो त्रास सोसावा लागला, महाराष्ट्राच्या जनतेला मान्य झालं नाही, हे आपल्या निवडणुकीतल्या निकालातनं दिसून येते. म्हणून राहुलजी गांधी, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब यांच्या नेतृत्वावर महाविकास आघाडीवर विश्वास आहे. 48 पैकी 31 जागा आल्या. युपीमध्ये सुद्धा बघा, जिथे जानेवारीमध्ये राम मंदिराचं ह्यांनी वेगळ्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने उद्घाटन केलं. खरं शंकराचार्यांनी, अनेक शंकराचार्यांनी त्याच्या बाबतीतल्या भावना व्यक्त केल्या होत्या.
आणि म्हणून आज त्याच्या बाबतीत ह्यांना एक स्वतःच्या भाजपच्या नेत्यांमध्ये उर्मी आली होती की आम्ही आता काही करू शकतो देशामध्ये. पण त्या UPमध्ये सुद्धा 37 खासदार अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाचे निवडून आलेले आहेत. 37 खासदार, ही काय चेष्टा नाही. काँग्रेसचे 6 आले, म्हणजे 50%हून जास्त जागा या इंडिया अलायन्सच्या आज UPमध्ये आलेल्या आहेत. ठीक आहे, सत्ता मिळवण्यामध्ये काही आकडेवारीमध्ये कमी जास्त झालेले आहेत, काही राज्यांमध्ये अपयश आलंय. त्या बाबतीत आता निश्चितपणे इंडिया अलायन्सचे घटक पक्ष, काँग्रेस पक्ष आत्मपरीक्षण करेल आणि इतर बाबतीतल्या गोष्टी आहेत, ज्येष्ठ लेवलच्या विषय आहेत, ते त्यांच्या पद्धतीने बघतील.
शेवटचा दोघांसाठीही ज्या पद्धतीनं काँग्रेसला ही लोकसभेसाठी एक ऊर्जित अवस्था कार्यकर्त्यांना किंवा एकूण काँग्रेसला मिळालेली आहे, पुढे विधानसभा आहेत, अन्य निवडणूक आहेत, कशा पद्धतीनं काँग्रेस ताकदीनं उतरणार?
निश्चितपणे सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा जिल्हा आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जिल्हा आहे. 1999ला पतंगरावजी कदम साहेबांनी पुढाकार घेतला, 9 पैकी 6 ते 7 खासदार आमदार निवडून आणलेले होते. ह्याला इतिहास साक्ष आहे. ह्या येणाऱ्या विधानसभेत सुद्धा विशालराव, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आशीर्वाद घेऊन सांगली जिल्ह्यामध्ये एक 1999ची पुनरावृत्ती करणार आहोत. ताकदीने आम्ही या ठिकाणी चांगले उमेदवार देऊन, लोकांना मान्य असणारे उमेदवार देऊन आम्ही या ठिकाणी निवडून ही विधानसभेला काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून ताकदीने सामोरे जाऊ. मला फक्त एकच तुम्हाला उत्तर द्यायचं आहे कुलदीपराव, तुम्ही विशालरावांना एक प्रश्न विचारला, लोकसभेची अपक्ष निवडणूक लढावी लागली त्यांना आणि मी प्रयत्न केले, का केले? मी त्यांना नुसता थांब म्हणलो नव्हतो ना, मी त्यांना थांबत असताना विनंती ही पक्षश्रेष्ठींची होती, महाविकास आघाडीच्या नेत्यांची होती, म्हणून मी त्यांना विनंती केली. पण ती विनंती करत असताना आम्ही राज्यसभेची ऑफर दिली, म्हणजे अजिबात कुठेही त्यांना वाऱ्यावर सोडण्याची भूमिका आमची कुणाचीही नव्हती. एक आमचा तरुण सहकारी जो काम करतोय त्याला दुर्दैवाने काही गोष्टीमुळं जर लोकसभेची उमेदवारी देऊ शकलो नाही महाविकास आघाडी म्हणून, म्हणजे मी तर व्यक्तिगत खूप प्रयत्न केले, पण राज्यसभा देण्याची भूमिका होती. आम्ही वाऱ्यावर कुणाला सोडत नव्हतो आणि आम्ही तरी कदम कुटुंब कधी सोडत नाही, हा विश्वास मला द्यायचा आहे. विधानसभा आम्ही ताकदीने लढू.
तुम्ही विधानसभेत कशी ताकद, काही अन्य मतदारसंघ तुमच्या डोळ्यात आहे?
हे जिल्हा आता सर्वात प्रथम तर जिल्ह्यात 8 मतदारसंघ आहेत, माझ्या मतदारसंघात 6 आहेत. ताकदीनं आम्ही कामाला लागलेलो आहे. हीच आघाडी ही विधानसभेला सुद्धा बघायला मिळते असं अपेक्षित धरून पुढे कामकाज करू. पण जास्तीत जास्त ठिकाणी ज्या ठिकाणी काँग्रेस मागच्या वेळी लढली नाही त्या ठिकाणी या ठिकाणी लढू शकेल असं जास्तीत जास्त जागा आपण काँग्रेस पक्षाकडे खेचण्यासाठी आम्ही विनंती करू कार्यकर्ता म्हणून.
तुमच्याकडे येतो. खासदार विशाल पाटील यांनी काय जिल्ह्यातलं काम करावं असं तुम्हाला वाटतं?
नाही बघा, ते पण गेल्या अनेक वर्षांपासून जिल्ह्यात काम करतायत. प्रत्येक तालुक्यात त्यांचे दौरे चांगल्या पद्धतीने विशालरावांचे झाले, त्यांना लोकांचे प्रश्न माहिती आहेत, समजतात.
दुष्काळग्रस्त तालुक्यातले जतचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न गंभीर आहेत, अतिवृष्टीचे ही प्रश्न असतात, रस्त्याचे प्रश्न फार गंभीर आहेत, वस्ती मळ्यातले रस्त्याचे प्रश्न, विमानतळाचा विषय आहे मोठा आणि त्या बाबतीत सुद्धा, कारण विमानतळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत औद्योगिक विकास होत नसतो, पर्यटनाचा विकास होत नसतो आणि सांगली हे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावर त्यामुळे जाणार नाही. या बाबतीत विशालराव निश्चितपणे प्रयत्न करतील, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. खास लोकसभेत आवाज ते उठवतील. असे लहान सहान काही मोठे काही छोटे प्रश्न आहेत, या सगळीकडे आम्ही ताकदीने एकत्रितपणे काम करू.
दिल्लीचा पहिला प्रवास सोबत होईल?
नक्कीच नक्कीच सोबतच होईल. दिल्लीचे सगळे प्रवास एकत्र होतील आमचे.
तर हे होते खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांची एकत्रित मुलाखतमध्ये सांगली जिल्ह्याला पुन्हा एकदा या खासदारकीच्या माध्यमातून गतवैभव प्राप्त व्हावं अशा भावना या दोघांनीही व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन उत्तम सोबत कुलदीप माने, ABP Majha, Sangli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.